पुण्यातील एका कॉलेजमध्ये पहिल्या वर्षाला प्रवेश घेतलेली सिया साधी, शांत, पुस्तकांत रमणारी. दुसरीकडे वेद हसतमुख, थोडा खोडकर, पण मनाने खूप संवेदनशील. पहिल्याच दिवशी वेदने तिला कॉलेजच्या गेटवर पाहिलं. तिच्या डोळ्यातली निरागसता त्याला भुरळ घालून गेली. त्या क्षणापासून वेदचं मन एका गोष्टीवर अडलं. She is the one. मी तिच्या वेडापायी वेडा झालोय. वेद नेहमी तिच्याशी बोलायचा प्रयत्न करायचा. ती पुस्तक वाचत असली की नकळत तिच्यासमोर बसून तिला डिस्टर्ब करायचा. कधी तिची बॅग उचलून नेऊन तिच्या मागे ठेवायचा. कधी कॅन्टीनमध्ये तिच्यासाठी आधीच कॉफी मागवून ठेवायचा. सियाला आधी तो खूपच त्रासदायक वाटायचं. पण हळूहळू त्याच्या निरागस खोड्यांमध्ये तिला खरी मैत्री जाणवायला लागली. पावसाळ्याच्या एका दिवशी कॉलेजचं मैदान रिकामं होतं. सिया छत्रीशिवाय उभी राहिली होती. वेदने तिच्यावर छत्री धरली आणि शांतपणे म्हणाला, मला माहीत आहे, तू अजून मला फ्रेंडसुद्धा मानत नाहीस, पण माझं मन तुझ्यासाठी वेडं झालंय. तुला नाही सांगितलं तर मी जगू शकणार नाही. सिया काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांमध्ये पहिल्यांदा एक वेगळं हसू उमटलं. त्या दिवसापासून त्यांची कहाणी सुरू झाली. वेद crazy about you. सियाच्या घरी मात्र वेगळं वातावरण. तिचे वडील खूप कडक. त्यांना मुलीची लग्न ठरवायची घाई होती. वेदसारख्या मध्यमवर्गीय मुलाला ते कधीच पसंत करणार नाहीत, हे सियाला ठाऊक होतं. सिया द्विधा मनस्थितीत होती. आई-वडिलांचं ऐकावं का मनाचं ऐकावं? वेद मात्र ठाम होता. सिया, तुझ्याशिवाय आयुष्याची कल्पनाच नाही. मी काहीही करून तुझं मन जिंकेल, तुझ्या घरच्यांचंही. वेद सियाच्या वडिलांना भेटतो. सुरुवातीला त्यांनी त्याला अपमानित केलं. आमच्या मुलीसारख्या मुलीला तू पात्रच नाहीस. पण वेद हार मानत नाही. तो सियाच्या घरच्या समस्या समजून घेतो. तिच्या वडिलांना त्यांच्या बिझनेसमध्ये मदत करतो आणि प्रामाणिकपणे मेहनत करून दाखवतो की तो फक्त सियाच्या प्रेमात नाही, तर जबाबदारी ठेवण्यासाठीही तयार आहे. शेवटी सियाच्या वडिलांना उमगतं की वेद खरंच क्रेझी अबाउट हर आहे. पण त्या वेडेपणात प्रेम, काळजी आणि जबाबदारी दडलेली आहे. लग्नाचा दिवस ठरतो. सिया वेदकडे बघून हसते आणि म्हणते, वेद, खरंच, तुझं वेड माझ्या आयुष्याचं सुख बनलंय.